नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील अतिशय आगळं वेगळं व्यक्तिमत्व तथा उत्तम विचार असलेले तसेच प्रत्येक समाजातील व्यक्तींपर्यंत उत्तम विचार रुजविणारे असे ॲडव्होकेट राजेंद्र धायगुडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला आहे. विशेष म्हणजे ॲडव्होकेट राजेंद्र धायगुडे यांच्या वाढदिवसानिमित्त श्री योगेश्वरी देवी मंदिरात महाआरती, स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात रक्तदान शिबिर, राम भालचंद्र विद्यालय येथे गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, मौलाली दर्गा येथे चादर चढविणे, पिंपळा धायगुडा येथील जीवन आधार आश्रमात फळ वाटप, आशा दत्ता गोशाळेत दिव्यांग गायींना चारा वाटप, वृक्षारोपण असे विविध कार्यक्रम घेऊन वाढदिवस साजरा करण्यात आल्याची माहिती कृष्णा दिगंबर हेडे यांनी यावेळी बोलताना दिली आहे.
माझं नाव कृष्णा दिगंबर हेडे. ॲडव्होकेट राजेंद्र प्रसाद धायगुडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही विविध सामाजिक कार्यक्रम करण्याचं योजिले आणि आमच्या कार्यक्रमाची रूपरेषा अशी होती की सकाळी 8 वाजता योगेश्वरी देवीचं आरती करून नंतर आम्ही सामाजिक कार्यक्रमाला निघालो. आम्ही डॉक्टर राम भालचंद्र माध्यमिक विद्यालय येथे शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम घेतला आणि त्या कार्यक्रमाला आम्हाला साहेबांची शिकवण आहे किंवा सामाजिक कार्यक्रम करायचे, म्हणजे असं समाजाला उपयोगी जे असेल ते करायचं, असं वाई अशा गोष्टी नाही करायच्या. मग आम्ही त्यांच्या प्रेरणेनं त्यांच्याकडून जे शिकलो मग त्या पद्धतीने आम्ही एक उपक्रम म्हणून एक डॉक्टर राम भालचंद्र माध्यमिक शाळा येथे शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम घेतला. तिथं जे ज्या असे गरीब विद्यार्थी ज्यांना आई नाही वडील नाहीत असे विद्यार्थ्यांना जे साहित्य भेटत नाही, मग त्यांना कुठंतरी प्रोत्साहन द्यायचं ह्या हेतूने आम्ही तो कार्यक्रम आयोजित केला आणि तो कार्यक्रम आम्ही चांगल्या पद्धतीने केला. ॲडव्होकेट धायगुडे साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
ॲडव्होकेट राजेंद्र धायगुडे यांनी आमच्यापर्यंत चांगले विचार रुजविण्याचे कार्य केले असून आम्ही त्या विचारांना पुढे नेण्याचे कार्य करत आहोत. तसेच यातून सर्वांनी असे उपक्रम घ्यावे असे सांगत नवनाथ चौरे यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
मी नवनाथ चौरे. 28 जून 2024 रोजी ॲडव्होकेट राजेंद्र प्रसाद धायगुडे साहेब यांचा वाढदिवस होता. त्यानिमित्त आम्ही विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्यामध्ये आम्ही सुरुवातीला एक 8 वाजता देवीची आरती ठेवली होती. त्यानंतर आम्ही एक 9 वाजता आशा दत्त गोशाळा तिथे जाऊन गाईंना चारा वाटप, पेंड वाटप, म्हणजे पेंडीचे चारा खाऊ घालणे, हे अशा पद्धतीनं विविध कार्यक्रमाचे आयोजन केले.
ॲडव्होकेट राजेंद्र धायगुडे यांनी तळागाळातील गरीब गरजू नागरिकांबरोबरच विविध उपक्रम घेऊन तात्या अभय प्रतिष्ठानच्या माध्यमातून कार्य करत असल्याने आम्हीही उत्स्फूर्तपणे यात सहभागी होऊन कार्य करीत असून ॲडव्होकेट धायगुडे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत बाबुराव गडदे यांनी अधिक माहिती दिली आहे.
मी बाबुराव गडदे आज ॲडव्होकेट राजेंद्र प्रसाद धायगुडे यांना मी वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या प्रतिष्ठान जे की आज खूप मोठ्या प्रमाणात लोकप्रिय होत चाललेलं आहे, लोकप्रिय आहे, तर त्या अभय प्रतिष्ठानाच्या माध्यमातून आज अंबाजोगाई शहरामध्ये आणि या पंचक्रोशीमध्ये अनेक सामाजिक उपक्रम घेऊन हा वाढदिवस खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करण्यात आला. वास्तविक जर पाहिलं तर त्यांचा व्यवसाय हा वकिली असल्याकारणाने ते लोकांशी तर निगडीत आहेतच आहेत, पण जे काही उर्वरित जो वेळ आहे तो वेळ या वंचितांना, उपेक्षितांना कशा पद्धतीने देता येईल त्यासाठी ते खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत असतात. वास्तविक जर पाहिलं तर आज त्यांनी जे कार्यक्रम आज या ठिकाणी अंबाजोगाई शहरामध्ये जे झाले त्यामध्ये गोशाळेला चारा वाटपाचा कार्यक्रम झाला, रक्तदानाचा कार्यक्रम झाला, त्याचबरोबर वृद्धाश्रमामध्ये फळ वाटपाचा कार्यक्रम झाला. असे अनेक प्रकारचे कार्यक्रम या अंबाजोगाई शहरामध्ये करण्यात आले आणि जे कोणी गरजवंत आहेत, ज्यांना ज्यांना कोणी या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून गरज जे काय करता येईल ते करण्याचा प्रयत्न या प्रतिष्ठानाने आतापर्यंत केलेला आहे. अशा पद्धतीचं एक अष्टपैलू व्यक्तिमत्व या परिसराला लाभलेलं आहे आणि याची दखलच घेऊन महाराष्ट्र शासनाने त्यांची बारव समितीची सदस्यपदी या ठिकाणी नियुक्ती देखील करण्यात आलेली आहे. त्यांना खूप मोठ्या प्रमाणात मी परत एकदा शुभेच्छा देतो आणि प्रतिष्ठानाला देखील शुभेच्छा देतो.
समाजात एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणजे ॲडव्होकेट राजेंद्र धायगुडे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम तर घेतलेच, त्याचबरोबर त्यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्या निवासस्थानी गर्दी केली होती. यावेळी ॲडव्होकेट अविनाश धायगुडे यांनीही वाढदिवसाच्या शुभेच्छा देत अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अविनाश धायगुडे. फक्त बीड जिल्हाच नाही किंवा शेजारचा जिल्हा नाही तर मराठवाड्यातल्या सर्वत्र जिल्ह्यामध्ये ज्यांचं नाव वकिली क्षेत्रामध्ये अग्रगण्य क्रमानं घेतलं जातं असे आमच्या सर्वांचे मार्गदर्शक, गुरु आणि सिनियर आणि माझे चुलते ॲडव्होकेट राजेंद्र प्रसाद धायगुडे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही विविध कार्यक्रम अंबाजोगाई शहरामध्ये घेतले होते. वास्तविक आज राजकारण्यांचे वाढदिवस होणं किंवा इतर व्यक्तींचे वाढदिवस होणं हे क्रमप्राप्त आहे, परंतु वकिली क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तीचा वाढदिवस होणं किंवा त्यांना लोकांनी त्यांचा वाढदिवस वेगवेगळ्या स्तरावर साजरा करणं हे मला वाटतं की त्यांच्या 24 वर्षाच्या वकिली व्यवसायाचं असणारं यश आहे. वास्तविक वकिली व्यवसाय हा लोकांशी निगडीत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की तुमच्या शिक्षणाचा उपयोग हा समाजासाठी झाला पाहिजे.
आणि त्याच युक्तीप्रमाणे, त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिकवणीप्रमाणे आदरणीय साहेबांनी त्यांच्या वकिलीचा, त्यांच्या ज्ञानाचा आणि त्यांच्या अधिकाराचा वापर हा इथल्या गोरगरीब कष्टकऱ्यांसाठी केला. वकिली व्यवसायामध्ये व्यवसाय न बघता पहिल्यांदा त्या व्यक्तीला आलेल्या व्यक्तीचं समाधान होणं, त्यानं कायद्याच्या चौकटीत अगोदर नाही आलं पाहिजे, त्याचं निराकरण हे नियमाच्या किंवा कायद्याच्या कसोटीच्या बाहेरच झालं पाहिजे, व्यक्तिगत स्तरावरच झालं पाहिजे. इतकी समंजसपणानं भूमिका घेऊन म्हणजे कोणत्याही व्यक्तीला कायद्याचा जाच न झाला पाहिजे इथपर्यंतची असणारी बारीक विचारसरणी त्यांची असल्यामुळं आज त्यांच्या कार्याचा आणि इतक्या दिवसाच्या असणाऱ्या वकील व्यवसायातल्या लोकांना दिलेल्या सेवेचा त्या ठिकाणी असणारा आज जो लौकिक त्यांनी मिळवलेला आहे, मला वाटतं की 24 वर्षाच्या वकिली व्यवसायातलं हे त्यांचं सगळ्यात मोठं यश आहे.
ॲडव्होकेट राजेंद्र धायगुडे म्हणजे एक हसतमुख असणारं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व. त्यांचा विचार म्हणजे समाजातील अनेकांना उत्तम न्याय देणे असे असल्याने अशा व्यक्तिमत्वाचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा होताना आम्हालाही आनंद होत असल्याचे प्रशांत हेडे यावेळी बोलताना सांगतायत.
साहेबांची विचारधारा जी आहे, ज्याप्रमाणे साहेब त्यांचं शिक्षण झालेलं आहे, एका गरिबीमधून साहेब इथपर्यंत आलेले आहेत, त्यांचं शिक्षण जसं कठीण परिस्थितीमधून झालेलं आहे, त्याप्रमाणे साहेबांनी जी आम्हाला शिकवण दिलेली आहे की आपला वाही खर्च कुठेही करायचा नाही. त्यामुळं आम्ही ब्लड डोनेशन असो किंवा गोशाळेला चारा वाटप असो किंवा गरीब विद्यार्थ्यांना वह्या पुस्तक वाटप, कारण आता सध्या परिस्थितीमध्ये भरपूर असे लहान मुलं आहेत की एकतर बीड जिल्हा हा आपला ऊसतोड कामगारांचा जिल्हा आहे, भरपूर जणांचे आईवडील हे ऊसतोडीमध्ये गेलेले असतात, काही मुलांना शिक्षण त्याच्यामुळे शिक्षणापासून वंचित राहतात आणि त्या गोष्टी शिक्षणापासून कोणी वंचित राहू नये यासाठी वकील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही डॉक्टर राम भालचंद्र माध्यमिक शाळा इथं गरीब मुलांना आम्ही वह्या पुस्तक पेन वाटप केलेलं आहे.
वकिली व्यवसाय करताना समाजातील उपेक्षित घटकांना घेऊन एक आगळा वेगळा वाढदिवस ॲडव्होकेट राजेंद्र धायगुडे यांचा साजरा होत असल्याने आम्हीही त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊन समाजातील प्रत्येक नागरिकांनी व युवकांनी असा वाढदिवस साजरा करण्याचे आवाहन ॲडव्होकेट दयानंद लोंढाळ यांनी बोलताना व्यक्त केले आहे.
सर्वप्रथम तर आदरणीय धायगुडे साहेबांना आजच्या या जन्मदिनाच्या निमित्ताने मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. मी ॲडव्होकेट दयानंद लोंढाळ मागील 10 वर्षापासून आदरणीय धायगुडे साहेबांच्या सोबत त्यांचा ज्युनियर म्हणून काम करतो आहे. आज आपण समाजामध्ये पाहतोय वाढदिवसाचे प्रकार, DJ असतील, मोठे मोठे फ्लेक्स असतील आणि या वेगळ्या पद्धतीनं साजरा होणारा वाढदिवस, या संपूर्ण गोष्टीला एक फाटा देऊन एक आदर्श वाढदिवस कसा असावा अशी एक छोटीशी संकल्पना आमच्या सर्वांच्या मनामध्ये आली आणि मग त्या दिशेनं आम्ही काम करत एक आगळा वेगळा वाढदिवस झाला पाहिजे, ज्या पद्धतीनं गोरक्षण झालं पाहिजे ही भूमिका आपली आहे. मग त्याचीही कुठेतरी सेवा आपण आजच्या या शुभदिनाच्या निमित्तानं झाली पाहिजे, तिथंही काहीतरी आपलं योगदान मिळालं पाहिजे म्हणून आम्ही आंबेजोगाईतल्या आशादत्त गोशाळेमध्ये जनावरांना मोफत चारा वाटप केलं. सामाजिक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना वेगवेगळ्या पैलूंना आपण सोबत घेऊन काम केलं पाहिजे. इतका मोठा प्रश्न आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो आपल्याला दिसतोय की वृद्धाश्रम, खरं तर वृद्धाश्रम असायलाच नको आहेत, पण ही संकल्पना कुठेतरी बंद झाली पाहिजे. हा जरी मूळ विषय असला तरी आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे आणि हा वाढदिवस त्यांच्यासोबतही आपण त्या ठिकाणी साजरा केला पाहिजे. या उद्देशाने आम्ही भक्तिप्रेम हे जे वृद्धाश्रम आंबेजोगाई तालुक्यातील धायगुडा पिंपळा या ठिकाणी आहे त्या ठिकाणी गेलोत, त्यांना फळ वाटप त्या ठिकाणी केला. आणि हे सगळं केल्यानंतर ज्यावेळेस त्या ठिकाणी गेलो, त्यांच्यासोबत वाढदिवस त्या ठिकाणी आम्ही साजरा करत होतो, त्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळं समाधान काही क्षणापुरतं का होईना त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालं. कारण संपूर्ण कुटुंबापासून लांब असलेले हे वृद्ध, ज्यांना स्वतःच्या लेकराबाळांसोबत त्या ठिकाणी आयुष्य घालवायचं आहे, नातवांसोबत घालवायचं आहे, पण दुर्दैवाने त्यांच्या नशिबामध्ये ते नाही. आणि म्हणून कुठंतरी जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, या तुकोबारायांच्या युक्तीप्रमाणे त्यांच्याही सोबत आपण वेळ घालवला पाहिजे. आणि म्हणून आम्ही त्याही ठिकाणी वाढदिवसाचा एक भाग म्हणून त्या ठिकाणी तो फळवाटपाचा कार्यक्रम केला.
आई वडिलांची सेवा कशी करावी याची प्रेरणा ज्यांच्याकडून आम्हाला मिळाली असे ॲडव्होकेट राजेंद्र धायगुडे यांना अर्जुन दगडू चौरे यांनीही वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत.
माझं नाव अर्जुन दगडू चौरे. धायगुडे वकील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही वृद्धाश्रममध्ये फळवाटप कार्यक्रम ठेवला. साहेबांकडून एकच प्रेरणा घेतली की आईवडिलांची सेवा कशी करावी, काहीतरी आपल्या नावावर ठेवलं पाहिजे, इथे येण्याची गरज नाही पडली पाहिजे, की कोणाचे आईवडील तिथं जाता कामा नये आणि मुलांनी कधीही असं आईवडिलांसोबत वागू नये.
खरंच समाजात अशी काही माणसं आहेत की ते इतरांचा विचार करतात. त्याचबरोबर सर्व युवकांनी पुढे येऊन माझ्या वाढदिवसानिमित्त जे सामाजिक उपक्रम घेतले व समाजापुढे एक आदर्श ठेवला, हीच शिकवण देण्याचा मी प्रयत्न करीत आहे. आजच्या युवा पिढीनेही आपल्या आईवडिलांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून कार्य करावे असे सांगत ॲडव्होकेट राजेंद्र धायगुडे यांनी सर्वांचे आभार मानले.
खरं तर आज माझा वाढदिवस साजरा करणं हा मुळात मला आवडत नाही, परंतु जे माझे मित्र आहेत त्यांनी आग्रह केला की आपली वाढदिवस साजरा करायचा आहे. आणि वाढदिवस साजरा करत असताना त्यांनी जे माझे विचार आहेत ते विचार जपण्याचा खरोखरच प्रयत्न केला, या ह्याच्यातून मला लक्षात आलं. आणि त्यांनी जे राबवलेले उपक्रम आहेत खरंच स्तुत्य आहेत. आणि ज्या प्रतिष्ठानमधून आम्ही नेहमी समाजाला एक वेगळं मॅसेज आणि वेगळा संदेश देण्याचं काम करतो की आज जर पिढी बघितली आपण तर हे सोशल मीडियाच्या अगदी अधीन गेलेली आहे आणि त्या ह्याच्यामधून ते बरेचसे व्यसनाधीन वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे झालेले आहेत. परंतु नवीन पिढीनं कुठंतरी ह्या व्यसनापासून दूर जायला पाहिजे आणि ह्या व्यसनामध्ये गेल्यामुळं आईवडिलाकडं दुर्लक्ष असेल, समाजकार्यात दुर्लक्ष असेल, वैयक्तिक शरीराकडं असेल किंवा वैयक्तिक करिअरमध्ये असेल, हे जवळपास दुर्लक्ष झालेले आहे. आणि हे दुर्लक्ष जी झालेली पिढी आहे, ही दुर्लक्षित होत चाललेली जी पिढी आहे, हिला बांधण्याचं किंवा एक गट्टा करण्याचं काम आमच्या ह्या तात्या अभय प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही सर्वजण, नवनाथ चौरे असतील, राजाभाऊ उकरे असतील, कृष्णा हेडे असतील, अर्जुन चौरे असतील, प्रशांत हेडे असेल, आमचे मित्र दयानंद दोंडाळ असतील, माझा पुतण्या ॲडव्होकेट अविनाश धायगुडे असेल, बाबुराव गडदे असतील, कर्नर सर असतील, ॲडव्होकेट गोपाळ कांदे असतील, असे अनेक मित्र कंपनी जे आहे, सुनील साखरे असतील, ह्या मित्र कंपनीनी ह्या मला जे काम करत असताना ह्या सगळ्यांची मदत होते. आणि आज जो वाढदिवस साजरा केला खरोखरच स्तुत्य आहे. असे अनेक उपक्रम ह्या विविध माध्यमातून ह्या वेगळे वेगळे संदेश देण्याचं काम ह्या मित्र कंपनीने माझ्या वाढदिवसानिमित्त केलं आहे. असंच ह्या तात्या अभय प्रतिष्ठानच्या वतीनं मी परत अशाच वेगवेगळे उपक्रम घेण्याचा माझा मानस आहे. आणि आज असंख्य अशा मित्र कंपनीनं असा वेळ देऊन आणि शुभेच्छेचा वर्षाव माझ्यावर केला. सकाळी 9पासून संध्याकाळी 11पर्यंत कंटिन्यू म्हणजे मी या शुभेच्छा घेत असताना बिझी होतो. या ह्याच्यावरून मला एक दिसून येतं की माझ्यावरचं प्रेम जे आहे, प्रेम आहे ते केवळ मला असं वाटतं की माझ्या कामाची पावती आहे. आणि मी करत असलेली जी काय सोशल वर्क असेल किंवा वकिलीमधून जे काय सामाजिक बांधिलकी जोपासतो किंवा ज्या निष्ठेने मी वकिली करतो त्याची एक मला हे पावती मिळालेली आहे असं म्हणलं तर ते वावगं ठरणार नाही.
यावेळी या विविध कार्यक्रमामागची पार्श्वभूमी काय आहे व ॲडव्होकेट राजेंद्र धायगुडे यांचे कार्य काय आहे याविषयी अधिक माहिती देत सुनील बापूराव साखरे यांनीही वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
सुनील बापूराव साखरे, राहणार कानडी बदन, ॲडव्होकेट राजेंद्र प्रसाद माणिकराव धायगुडे, तसेच माझे दैवत, माझे आधारस्तंभ, माझे प्रेरणास्थान, माझे मार्गदर्शक, जे काय आहे ते सर्वस्वी हे माझे जिवलग मित्र यांचा वाढदिवस 28 जून 2024 या दिवशी वाढदिवस म्हणण्यापेक्षा अभिष्टचिंतन सोहळा. अभिष्टचिंतन म्हणजे काय? आपलं जे आयुष्य आहे त्या आपल्या आयुष्यावर आपलं जे एक एक प्रत्येक दिवस आणि प्रत्येक क्षण जो आपल्या आयुष्यातला निघून चालला आहे त्याच्यावर चिंतन करणे, याला अभिष्टचिंतन सोहळा त्या सोहळ्या दिवशी की आपल्या आयुष्यातला प्रत्येक क्षण आणि प्रत्येक दिवस हा चांगल्या कामात कसा गेला पाहिजे आणि आपण एक समाजाची एक सामाजिक बांधिलकी आहोत, समाजाचं आपल्यावर काहीतरी ऋण आहे, ते आपल्या कामाच्या माध्यमातून ऋण कसं फेडायचं समाजाचं, तर त्याला माध्यम म्हणजे आपलं कर्म असतं. आमचे सहकारी ज्या शाळेमध्ये शिकले त्या शाळेतील जे गरीब आणि गरजू विद्यार्थी, अनाथ विद्यार्थी, त्यांना वह्या आणि पेनचं वाटप करून तिथं माझे जे मित्र ज्यांचा वाढदिवस त्यांनी त्या शाळेतील लहान लहान विद्यार्थ्यांना एक मोलाचा संदेश दिला की सामान्य मी पण सामान्य परिस्थितीतून आलेलो आहे आणि सामान्य परिस्थितीतून कसं पुढं जायचं आणि जाऊ शकतंय कसं, याच्यावर अनमोल मार्गदर्शन केलं. म्हणजे या कार्यक्रमाचं वाढदिवसाचं आयोजन केलेलं होतं की उद्दंड व निरोगी आयुष्य लाभो आणि त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण हो, ही ईश्वरचरणी प्रार्थना.
ॲडव्होकेट राजेंद्र धायगुडे यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेल्या विविध सामाजिक उपक्रमाने एक वेगळाच आदर्श शहरात निर्माण झाला आहे. यावेळी हा वाढदिवस साजरा करण्यासाठी व विविध उपक्रम घेण्यासाठी तसेच कार्यक्रमाचे उत्तम आयोजन नवनाथ चौरे, राजाभाऊ उकरे, कृष्णा हेडे, अर्जुन चौरे, वाघा मडके, अमर शेवाळे, प्रशांत हेडे, महादेव चौरे, अभि गोचडे, हरीश उकरे, लक्ष्मण चौरे, कृष्णा गायके, लखन भाकरे, प्रल्हाद चौरे, जुबेर बागवान, शहानवाज बागवान, मोशीन शेख, फिरोज पठाण, कुमार हेडे, सुनील साखरे, doctor Umakant Gadve, Raosaheb Karnar, advocate Gopal Kande, advocate Dayanand Londal, advocate Avinash Dhaygude, Baburao Gadde, Keshav Bhatane आदींनी केले होते. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.